मित्रांनो नमस्कार. साबीया गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत बीटल 7शेळ्या 1पाठ आणि शिरोही तोतापुरी काठेवाडी अशा 3 शेळ्या आहे. पहा, सुरुवातीला ही पहा डावीकडची काठेवाडी शेळी आणि उजवीकडची बीटल पाठ. प्युअर काठेवाडी, प्युअर बीटल. काठेवाडी शेळी फ्रेश 6 दातावर आहे, उंची 36 इंच, 2 महिने गाभण आहे आणि बीटल पाट अदंत आहे, उंची 36 इंच, कानाची लांबी 16.5 inch. Pure beetle top quality पाहू शकता आपण. दोन्हीची पण क्वालिटी एकदम टॉपमध्ये आहे, प्युअर क्वालिटीमध्ये आहे काठेवाडी आणि बीटल पाट. आणि यानंतर हे पहा, ही डावीकडची तोतापुरी शेळी आणि उजवीकडची शिरोही शेळी. शिरोही शेळी फ्रेश 6 दातावर आहे, उंची 35 इंच, 2 महिने गाभण आहे. आणि तोतापुरी शेळी 4 दात फ्रेश, उंची 35 इंच, दुसऱ्या वेताला 2.5 महिने गाभण. प्युअर तोतापुरी, प्युअर शिरोही या 2 शेळ्या. आणि यानंतर हे पहा, प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये या 7 शेळ्या. यातल्या काही शेळ्या 4 दात, काही 6 आणि काही फ्रेश 8 दातावर आहेत. उंची 35, 36, 37 इंच, 2.5 ते 3 महिने गाभण आहेत शेळ्या या. प्युअर बीटलमध्ये आहेत. पाहू शकता आपण कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे. 7 शेळ्या, 4, 6 फ्रेश 8 दात, उंची 35, 36, 37 इंच, 2.5 ते 3 महिने गाभण. गाव रेंदाळा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. साबीया गोट फार्म. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.